आज अगोदरच सगळ्यांना सूचित करतो, विद्यार्थी मित्र, मोजून 4 ते 4.5 फक्त मिनिट मी आपले घेणार आहे. कृपया थोडंसं सहन करा, एवढीच विनंती. आपल्या पताशीबाई रतनचंद मानव कल्याण ट्रस्ट, अंध मुलांची शाळा भोसरी येथे होत असलेल्या आमच्या सगळ्यांचेच गुरुवर्य आदरणीय हनुमंत पांचाळ सर यांचा सेवानिवृत्ती समारंभ सोहळा आणि त्यानिमित्ताने ह्या कार्यक्रमाची आभार प्रदर्शनाने समारोप करण्याचं काम माझ्याकडे संयोजकांनी दिलेलं आहे. तत्पूर्वी आज कार्यक्रमामध्ये सगळ्यांनी मनोगत व्यक्त केली, सरांच्या आठवणी सांगितल्या आणि सगळ्यांना उपकृत केलं. तुमच्या सगळ्यांच्या वतीने आज आपण पांचाळ सरांना या कवितेच्या माध्यमातून, माझ्या हातात एक कविता आहे, त्या कवितेच्या माध्यमातून त्यांच्या प्रती कृतज्ञता आपण व्यक्त करणार आहोत. आणि ही कृतज्ञता व्यक्त करत असताना जरी ह्या भावना कवीने मांडल्या असल्या तरी ह्या तुमच्या आमच्या सगळ्यांच्याच भावना आहेत, सरांप्रती व्यक्त करूया. कवितेचं नाव आहे पांचाळ सरांना निरोप. आज निरोप देतो आम्ही सर तुमच्या चरणांना, आज निरोप देतो आम्ही सर तुमच्या चरणांना, संगीत साधनेतील अनमोल क्षणांना. तबल्याच्या तालातून उमटले ज्ञानाचे स्वर, सर तबल्याच्या तालातून उमटले ज्ञानाचे स्वर, तुमच्या शिकवणीने घडले आमचे सुंदर जीवन चरित्र. शाळेच्या प्रांगणात घुमला तबल्याचा नाद, सर तुमच्या तबल्याचा घुमला शाळेच्या प्रांगणात नाद, आणि तुमच्या मार्गदर्शनाने जिंकले संगीतातील वेद. लहानग्या हाताने दिली तुम्ही तबल्याची साथ. सर्व मुलांना सरांनी खूप सांभाळून घेतलं तबला शिकवत असताना. लहानग्या हाताने दिली तुम्ही तबल्याची साथ, तुमच्या प्रेरणेने कलांचे मळे इथे फुलले खास शाळेच्या प्रांगणामध्ये. कधी रागदारी तर कधी शास्त्रीय थाट, कधी रागदारी तर कधी शास्त्रीय थाट, शिकलो तुमच्याकडूनच आम्ही संगीताचा वस्तुपाठ, शिकलो तुमच्याकडूनच आम्ही संगीताचा वस्तुपाठ. तुमच्यामुळे कळले आम्हाला लय आणि ताल, सर तुमच्यामुळे कळले आम्हाला संगीतातील लय आणि ताल, संगीताच्या दुनियेत तुम्हीच आमचे आधारस्तंभ खास. निरोप तुमचा जरी दुःख आहे आज, निरोप तुमचा जरी दुःख आहे आज, आठवणींच्या हिंदोळ्यावर मन बेधुंद आज. शेवटी निरोप जरी देत असलो आपण तरी एका नाण्याची बाजू आनंद आहे, एकीकडे दुःख आहे. तुमच्या ज्ञानाचा वारसा पुढे चालवू आम्ही, तुमच्या ज्ञानाचा वारसा पुढे चालवू आम्ही, तुमच्या शिकवणीने संगीत जतन करू आम्ही. सर, तुम्हाला निश्चितपणे ग्वाही देतो, आम्ही सर्वजण विद्यार्थी तुम्ही दिलेला वारसा जतन करू, तुमच्या शिकवणीने संगीत जतन करू आम्ही. तबल्याच्या प्रत्येक तालातून, तुम्ही स्मरत राहाल कायमस्वरूपी, तबल्याच्या प्रत्येक तालातून तुम्ही स्मरत राहाल आणि आमच्या हृदयात तुम्ही सदैव तुमचे राहील स्थान. तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा, खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आनंदी राहो जीवन तुमचे, हीच प्रार्थना ईश्वराला. तुमच्या हाताच्या जादुई तबल्याने तुमच्या हाताच्या जादुई तबला बोलत राहील सदा आणि तुमच्या नावाचा सुगंध दरवळत राहील सदा सर्वदा. तुमच्या नावाचा सुगंध दरवळत राहील सदा सर्वदा. आजच्या या पांचाळ सरांच्या निरोप समारंभाच्या सेवापूर्ती सोहळ्याच्या निमित्ताने आजच्या कार्यक्रमाला खास मुंबईहून आपल्यामध्ये उपस्थित झालेल्या, आपल्यावर तुम्हा सर्वांवरती प्रेम करणाऱ्या मार्गदर्शक मातृतुल्य आदरणीय श्यामाताई ह्या आज वेळात वेळ काढून उपस्थित झाल्या, आम्हाला मार्गदर्शन केलं, सरांना शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मी त्यांचा संस्थेच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान संस्थेच्या मुख्याध्यापिका आदरणीय चौधरी मॅडम यांनी भूषवलं आणि आम्हाला मार्गदर्शन केलं, त्यांचेही मी मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. तसेच आदरणीय पांचाळ सरांचे संपूर्ण कुटुंबीय, ज्यामध्ये त्यांचा चिरंजीव आहे, त्यांच्या मॅडम आहेत, मिसेस आहेत, आई मातोश्री आहेत, शिवाय त्यांचा संपूर्ण कुटुंबीय आहे, सगळ्यांची नावं माझ्या लक्षात राहणं शक्य नाही, कृपया क्षमस्व. सगळ्यांप्रती मी कृतज्ञता हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यासोबतच सरांच्या प्रेमापोटी, कृतज्ञतेपोटी ह्या कार्यक्रमासाठी अगदी ठिकठिकाणाहून सरांवरती प्रेम करणारे सगळेच माजी विद्यार्थी शाळेमध्ये आले, त्यांनी आपला वेळ दिला आणि ऊन पावसाची कसली तमा न बाळगता इथे अगदी हजेरी लावली, त्याबद्दल सगळ्यांप्रती मी हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यासोबतच आदरणीय डॉक्टर भडगड सर, आदरणीय भोर मॅडम, शाळेचे माजी मुख्याध्यापक आदरणीय Deshmukh sir, Khandagale sir, Salunkhe sir आणि शिक्षक आपले देशपांडे सर ह्यांनीही आपली उपस्थिती या ठिकाणी दर्शवली आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल त्यांचेही मी हार्दिक आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे संपूर्ण कार्यक्रमात अगदी आपल्याला मार्गदर्शन सगळ्यांचं झालेलं आहे, त्या सगळ्या मार्गदर्शकांचेही मी मनापासून हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यासोबतच तुम्हाला हे पण मला सांगितलं पाहिजे, आपल्या शाळेत ज्यांनी चालक म्हणून सेवा दिली आपल्याला, असे आमचे सगळ्या तुम्हा सगळ्यांचे लाडके सोमादादा कदम, सोमा मामा, त्यांना ओळखता तुम्ही सगळेजण, त्यांचेही मी हार्दिक आभार व्यक्त करतो, कारण त्यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. त्यासोबतच आपले आदरणीय शिंदे मामा हे पण या ठिकाणी उपस्थित झाल्याचं आताच मला समजलंय, त्यांचेही मी मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि अगदी पहिल्या सत्राचा हा जो कार्यक्रम आहे, ह्या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी शांततेचं सहकार्य केलं, त्यासाठी तुमच्याही सगळ्यांप्रती आजी माजी विद्यार्थी सगळ्यांचे मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यासोबतच ह्या कार्यक्रमात ज्यांनी ज्यांनी प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष कार्यक्रमाला मोठ्या उंचीवर नेण्यासाठी म्हणून सहकार्य केलं, अशा सगळ्यांप्रती मनापासून ज्ञान अज्ञात जे जे कोणी राहिले असतील त्या सगळ्यांप्रती हार्दिक आभार व्यक्त करतो. त्यासोबतच पहिल्या सत्राचं सूत्रसंचालन आदरणीय भांगरे सरांनी अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने केलं, त्यांचे मी हार्दिक आभार व्यक्त करतो. Kamble sir, Wadekar sir, खाडे सर आणि सगळ्यांप्रती मी हार्दिक आभार व्यक्त करून या पहिल्या सत्राची सांगता अध्यक्षांच्या परवानगीने होते असं डिक्लेअर करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.